Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीचे नगर मनमाड महामार्ग तीन तास वाहतूक ठप्प. शिर्डी व शनी शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी राज्य महामार्गाचा तेढा कधी सुटणार? अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी व शनी शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राहुरीच्या नगर मनमाड राज्य महामार्गावर गॅस पाईपलाईनचे धीम्या गतीने सुरू असलेल्या सुरू असल्या कारणाने तब्बल तीन ते चार तास वाहतूक ठप्प झाल्याने नगर मनमाड महामार्गावर काही वाहनधारकांनी वाहने शहरातील रस्त्यांवरून आणल्याने शहरातील व्यापाऱ्यांची चांगलीच डोकेदुखी झाली होती. तर वाहतूक सुरळीत करताना वाहतूक पोलिसांची मोठी दमछाक झाल्याचे दिसून आले. तर या वाहतुकीचा फटका पोलीस निरीक्षकांनाही बसला होता. आज रविवार सुट्टीचा दिवस तर विवाह योग असल्याने राहुरीतील नगर मनमाड राज्य महामार्गावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. तर महामार्ग गॅस पाईपलाईनचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याने वेळोवेळी वाहतूक कोंडी होत आहे. तर या वाहनांच्या रांगा लागल्याने वाहतूक कोंडीचा रस्त्यावर असणाऱ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना मोठा त्रास सहन करण्याची वेळ गॅस पाईपलाईनच्या धीम्या गतीच्या कामामुळे आली होती. मात्र तब्बल तीन तास वाहतूक ठप्प झाल्याने अनेकांची चांगलीच डोकेदुखी वाढली होती. तर राहुरीकरांची या वाहतुकीच्या समस्यापासून कधी सुटका होणार हा खरा सवाल उपस्थित केला जात आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.